नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री कोचिंग क्लासेस, लातूर. आम्ही आठवी, नववी, 10वी मराठी माध्यम, सेमी माध्यम व इंग्रजी माध्यमाचे Maths व सायन्सचे क्लासेस घेतो. आमच्या क्लासेसचा पत्ता आहे राजस्थान हायस्कूलच्या पाठीमागं, काळे हॉस्पिटल शेजारी, प्रचिती शैक्षणिक संकुल, ज्याला की रवींद्रनाथ टागोर नगर म्हणतात किंवा ठाकरे चौकामध्ये आहे. हे आमचं क्लासेसचं ठिकाण देशी केंद्रापासून जवळ आहे, परिमलपासून जवळ आहे, सोमानी हायस्कूलपासून जवळ आहे आणि एकाच ठिकाणी मॅथ व सायन्सचे दोन्ही क्लासेस चालतात. आमचे हे क्लासेस 25 वर्षापासून जुने आहेत. आमच्या क्लासेसच्या माध्यमातून गणित व विज्ञान, Maths व सायन्स या विषयामध्ये 100पैकी 100 घेणारे भरपूर विद्यार्थी आत्तापर्यंत आहेत. आता सध्या आम्ही 10वीची व्हॅकेशन कम रेग्युलर बॅच चालू केलेली आहे, ज्यामध्ये आम्ही Maths व सायन्स या दोन विषयाचे क्लासेस घेतो. तुम्ही जर मराठी माध्यमात असाल, सेमी असाल किंवा इंग्रजी माध्यमात असाल तर तुम्ही आमचा क्लास जॉईन करा. 4-5 दिवस डेमो क्लास बघा आणि जर तुम्हाला तो क्लास आवडला तरच फीस भरून आमच्याकडे प्रवेश कन्फर्म करा. तसेच जे विद्यार्थी आता सातवीतून आठवीत जातात किंवा आठवीतून नववीत जातात त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही आता सध्या उन्हाळ्यामध्ये बेसिक फाउंडेशन कोर्स घेतो आणि जूनपासून त्यांना रेग्युलर क्लास शिकवतो. रेग्युलर क्लासचीच फीस आम्ही घेतो, बेसिक फाउंडेशन उन्हाळ्यातल्या क्लासची आम्ही फीस घेत नाहीत. त्यामुळं त्याही विद्यार्थ्यांनी आता आमच्याकडे संपर्क करावा आणि त्यांचा बेसिक फाउंडेशन कोर्स म्हणजे मागच्या काळामध्ये कोरोनामध्ये त्यांचा बेस पक्का झालेला नाही, त्यांचा बेस पक्का होईल, जेणेकरून पुढं त्यांनी 8वी, 9वी, 10वीला त्यांना अडचण येणार नाही. आमच्या या क्लासेसमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं अनुभवी शिक्षकामार्फत शिकायला मिळणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर जर तुम्ही ही ॲड फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप म्हणून बटन आहे, त्या बटनला क्लिक करा, तुमचं नाव, वर्ग पाठवा, आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील, सविस्तर माहिती सांगतील आणि तुम्ही क्लास जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लास करायचा आहे तेही विद्यार्थी आमच्याकडे संपर्क करू शकतात. माझा नंबर आहे 9623112111, 9623112111. आमच्या क्लासेसचा पत्ता आणखी एकदा ऐका. राजस्थान हायस्कूलच्या पाठीमागे, रवींद्रनाथ टागोर नगर, ठाकरे चौक, काळे हॉस्पिटल शेजारी, प्रचिती शैक्षणिक संकुल या संकुलामध्ये आमचे क्लासेस आहेत. आम्ही घेतो 8वी, 9वी, 10वी Math science state board, मराठी माध्यम, सेमी माध्यम व इंग्रजी माध्यम. ओके, धन्यवाद.